जेव्हा चित्रपट निर्माता म्हणून आपण जे काम करतो किंवा जसं आता तुम्ही म्हणालात की सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, प्रोडक्शन म्हणजे व्हॅल्यूची, दिग्दर्शक असेल, कला दिग्दर्शक, किंवा एक आपण व्हॅल्यू ठरवतो, मग ते प्र चित्रपट होईल, मग त्याचं प्रमोशन पण केलं पाहिजे.
हां. हां, तो तर
मग प्रमोशन बऱ्याच वेळा आता मीच माझ्या सिनेमाचं, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे, बरेच सिनेमे केले तर मी माझ्या प्रत्येक सिनेमाचं प्रमोशन करतो.
हां.
का की मलाही माहिती आहे की माझा एक ऑडियन्स आला पाहिजे, म्हणजे त्यातून दोन्ही कामं होतात, माझंही नाव होतं, रिस्पेक्ट मिळतो, निर्मात्याचे दोन पैसे वसूल होतात.
वसूल होता.
चित्रपट प्रमोशनला मलाही वाटतं की काम केलं पाहिजे.
बरोबर.
तर त्या प्रमोशन संदर्भात तुमची काय कल्पना आहे की तुम्ही एवढे सिनेमे केल्यानंतर किंवा कसा अनुभव आलाय तुम्हाला एवढे?
प्रमोशनशिवाय लोकांपर्यंत सिनेमा पोहोचतच नाही. प्रेक्षकांना ट्रेलरमधून, प्रमोशनमधून कितपत काय सांगायचं आहे तेवढंच कळालं पाहिजे.
बरोबर आहे.
तुमची अख्खी स्टोरी रिव्हील झाली, अरे याच्यात काय दम नाही. बऱ्याच प्रकारचे चोखंदळ
नाही ते आहे की म्हणजे ते तसे ट्रेल Trailer, टीजर, गाणी त्यातून आपल्याला कळतं बरोबर.
त्याच्यातून कळतं ते. आणि असे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या नेमक्या अशा काही मोजक्या लोकांच्या आहेत की त्यांचे मराठी प्रोड्युसरला त्याचे रेट परवडत नाही किंवा तेवढे सहकार्य होत नाही.
बरोबर. नाही आता बऱ्याच वेळा तुमचं असतं की चित्रपट म्हणजे चित्रपटांना थिएटर मिळत नाही, बऱ्याच वेळा बोंब असते की मराठी, साऊथ किंवा हिंदी सिनेमांना शेअरिंगवर त्यांचं जास्त असतं म्हणून त्यांना जास्त मिळतं, मग आपल्याला मिळत नाही.
हां हां
तुम्ही मध्ये आवाज उठवला होता, त्यानिमित्ताने तुम्ही स्वतःचं थिएटर पण केलं मला वाटतं, तर ती नक्की गोष्ट काय आहे?
हां बरोबर आहे. <chuckles> मी तेच म्हणतोय की मला सिनेमा क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने प्रोडक्शन हाऊस निर्माण केलं, मला पुढं लढायचं आहे म्हणून थिएटर घेतलं. नेमकं थिएटर थिएटरवाल्याला कोण फसवतं ते तरी बघू म्हणलं, किंवा थिएटरवाल्याला फायदा होतो का ते बघतो.
बरोबर आहे.
थिएटरवाल्याला सुद्धा फायदा नाही होत, मग फायदा कोणाला होतो?
हं, हं, हं. बरोबर आहे. हां.
बरं, मी म्हणलं की चला जिमी घेऊ, अडचण आहे ना, जिमी घेऊन टाकली. लाईट आहे ना, लाईटच घेऊन टाकली. म्हणजे प्रत्येक गोष्ट विकत घ्यायला लागलो. पंचेचाळीस दिवस आम्ही ते शूटिंग केले सरगममध्ये.
बरोबर आहे. हं.
आणि विशेष गोष्ट म्हणजे की एक जीवानं सगळं टीम राहिलेली.
बरोबर.
तुम्ही त्यामध्ये होता, किती अडचणी आल्या होत्या.
हं.
एवढा सुंदर सेट त्या ठिकाणी बनवलं. चित्रपट बघेल जो बघेल त्याला कळल ते सेट काय किती भयानक बनवला होता. आदिवासी लोकांचा पाडा बनवला होता आणि असं वाटायचं की तिथंच राहावं आणि आदिवासी होऊनच राहावं असं वाटायचं.
बरोबर. नाही, निसर्गरम्य ठिकाण होतं भंडारदरा म्हणजे ते.
हां, आणि विशेष गोष्ट म्हणजे की बांबू सहित एका रात्रीमध्ये तुमचं गायब करून टाकलं त्या लोकांनी, चोरून नेलं आणि शूटिंग दुसऱ्या दिवशी ठप्प.
हं. त्या अशा घटना घडतात म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं चित्रपटामध्ये प्लॅनिंग ठरतं, पण नैसर्गिक आपत्ती येते, अचानक पाऊस येतं, वादळ येतं, लाईट जातात किंवा इतर गोष्टी असतात किंवा काही तिथल्या अ, स्थानिक लोकेशन जे काही असतं तिथल्या काही घडामोडी घडल्या तर ते आपल्या शूटिंगच्या ह्याच्यावर परिणाम नेहमी होतोच असे.
<laughs> हां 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 पण पण हे नैसर्गिक आपत्ती याला म्हणता येत नाही.
नाही नाही हां, म्हणजे ते काही आता ठराविक लोक त्यांना काही माहीत नव्हतं बिचाऱ्या लोकांना.
<laughs>
काही लोकं असतात की त्यांना सरपण म्हणून त्यांनी ते घेऊन गेलं खरं तर, पण हरकत नाही, त्यांनी दुसऱ्या दिवशी आणून पण दिलं काही, तर आपण लावला पुढे.
<laughs> हां.